आपल्याला छत्तीस, बहात्तर, एकशे चौवेचाळीस या संख्यांच्या लसावी काढायला सांगितलेला आहे. हे बघा, लसावी काढण्यासाठी दोन गोष्टी महत्वाच्या. पहिली गोष्ट, लसावी म्हणजे प्रश्नामध्ये संख्यांच्या पाढ्यात ऑप्शन मध्ये संख्या आली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, सुरुवात सर्वात लहान ऑप्शन पासून करावी. आता बघा, छत्तीस, बहात्तर, एकशे चौवेचाळीस यांच्या पाढ्यात येणारी संख्या आपल्याला ऑप्शन मध्ये बघायची. सर्वात लहान संख्या आहे एकशे आठ. हे पहा, छत्तीस, बहात्तर, एकशे चौवेचाळीस यांच्या पाढ्यात एकशे आठ येतो का? नाही, कारण की एकशे चौवेचाळीस एकशे आठ पेक्षा मोठा येतो. एकशे चौवेचाळीसच्या पाढ्यात एकशे आठ येणार नाही, म्हणून ऑप्शन पण राहणार नाही. एकशे आठ नंतर मोठी संख्या आली एकशे दहा. एकशे दहा या छत्तीस, बहात्तर, एकशे चौवेचाळीस यांच्या पाढ्यात येतो का? नाही, कारण की एकशे चौवेचाळीसच्या पाढ्यात पण एकशे दहा येणार नाही, म्हणून तिघ संख्यांच्या पाढ्यात एकशे दहा येणार नाही. यानंतर लहान संख्या उरली एकशे चौवेचाळीस. एकशे चौवेचाळीस हा छत्तीस, बहात्तर आणि एकशे चौवेचाळीस यांच्या पाढ्यात येतो का? हो, एकशे चौवेचाळीसच्या पाढ्यात एकशे चौवेचाळीस येतो. बहात्तर दोन एकशे चौवेचाळीस आणि छत्तीस चौक एकशे चौवेचाळीस, म्हणजे आपला लसावी आला एकशे चौवेचाळीस. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.